नोकरीसाठी जेव्हा मुलाखतीला जाता तेव्हा मनात थोडी धाकधूक असणं स्वाभाविक आहे. पण जर तुम्ही वारंवार मुलाखती देत असाल आणि अपेक्षित यश मिळत नसेल तर कधीकधी आपण निराश होतो. आपले प्रयत्न कुठे कमी पडत आहेत का किंवा आपल्या नशिबात चांगला जॉब नाही का, असे अनेक प्रश्न पडतात. पण यासाठी आजूबाजूची ऊर्जा आणि वातावरण जबाबदार असू शकते. घर, त्यातील वस्तूंची मांडणी, दिशा यांचा आपल्या विचारांवर आणि कृतीवर परिणाम होतो, असं वास्तुशास्त्र सांगतं. तुम्ही नोकरी शोधताय पण पुन्हा पुन्हा अपयश येत असेल तर यावेळी तुमची मेहनत आणि आत्मविश्वासासोबत काही साधे वास्तू उपाय करून पाहू शकता. हे उपाय केवळ तुमच्या विचारांना सकारात्मक दिशा देतील, शिवाय आत्मविश्वास वाढवून तुम्हाला यशाच्या आणखी जवळ घेऊन जातील. एक. मुलाखतीला जाण्यापूर्वी या दिशेला लावा दिवा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा म्हणजे उत्तर पूर्व अत्यंत शुभ मानली जाते. ज्ञान, शांतता आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक म्हणजे ईशान्य दिशा. कोणत्याही शुभ कामाची, खास करून मुलाखतीची सुरुवात करताना या दिशेकडे लक्ष देणं खूप फायदेशीर ठरू शकतं. कसा कराल हा उपाय? सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे परिधान करा. घरातील ईशान्य दिशा पाहून ठेवा. या दिशेला गाईच्या तुपाचा दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवासमोर थोडा वेळ शांतपणे डोळे मिटून बसा आणि तुमच्या मनातील इच्छा मनातल्या मनात सांगा. उपायाचे फायदे. यामुळे तुम्हाला मानसिक स्थिरता मिळेल आणि आत्मविश्वास वाढेल. मुलाखतीची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होईल. तुमचे बोलणे स्पष्ट असेल आणि उत्साह दिसून येईल. नकारात्मक विचार आणि भीती कमी होईल. दोन. खिशात ठेवा या दोन गोष्टी. मुलाखतीला जाण्यापूर्वी तुमच्या खिशात दोन या साध्या पण प्रभावी गोष्टी ठेवू शकता. तुळशीचं पान आणि काळे तीळ. या वस्तू तुमच्यासाठी एक सुरक्षा कवच असेल. कसा कराल उपाय? तुळशीची पाच सुकलेली पानं घ्या आणि ती एका स्वच्छ पांढऱ्या कागदात गुंडाळून तुमच्या उजव्या खिशात ठेवा किंवा एक लहान लाल रंगाच्या कापडी छोट्या पिशवीत थोडे काळे तीळ बांधून तुमच्या खिशात ठेवा. उपायाचा प्रभाव. तुळस शुद्धता, आरोग्य आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानले जाते, तर काळे तीळ नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेपासून बचाव करण्यास मदत करतात. या गोष्टी सोबत ठेवल्याने तुमचं नशीब उजळतं आणि तुमच्या प्रयत्नांना यश मिळतं असे मानले जाते. हा उपाय सोपा असून यामुळे मुलाखतीच्या निकालावर सकारात्मक प्रभाव पडेल. तीन. घरातून निघताना काय खावे? घरातून निघताना एक चमचा दही आणि थोडा गूळ खाऊन बाहेर पडा. तुम्हाला साखर आवडत असेल तर थोडी साखर खाऊन निघा. यामुळे मेंदू आणि मन शांत राहतं. चार. घरातून निघताना ही एक सवय लावा. घरातून बाहेर पडताना देवाला नमस्कार करायला विसरू नका. आई-वडिलांचा किंवा घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. या दिवशी दक्षिण दिशेकडून निघणे टाळा, कारण वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा अशुभ मानली जाते.
मुलाखत देऊन घरी परतल्यावर स्वतःला थोडा वेळ द्या. शांतपणे बसा, दीर्घ श्वास घ्या आणि देवाचे आभार माना. यामुळे मन शांत आणि संतुलित राहते. तुमच्यामध्ये सकारात्मक विचार वाढतात. तसेच पुढील संधीसाठी तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. लक्षात ठेवा, मुलाखतीमधील यश केवळ अभ्यास आणि तयारीने मिळत नाही, तर मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वासाची मोठी भूमिका असते. वास्तूचे काही सोपे उपाय, जसे की दिवा लावणे, तुळशीचे पान आणि तीळ सोबत ठेवणे, तुमच्या प्रयत्नांना सकारात्मक ऊर्जा देऊ शकतात.